सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने प्रथमच पोषण पुनर्वसन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिकेच्या पोषण पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी आयुक्त शीतल तेली उगले यांनी पोषण पुनर्वसन केंद्रावर दाखल कुपोषित बालक व त्यांच्या माता यांच्याशी संवाद साधून बाळाच्या काळजीबाबत मार्गदर्शन केलं. 21व्या शतकात असूनही बालकांमध्ये कुपोषण ही अतिशय गंभीर समस्या आहे. एकूण होणाऱ्या बालमृत्यूंमध्ये सुमारे 33% बालकं कुपोषित असतात. ही समस्या ग्रामीण भागामध्ये जरी असली तरी शहरी भागामध्ये सुद्धा याचं प्रमाण अधिक असल्याचं निदर्शनास आल्याचं आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं. या अनुषंगानं 0 ते 5 वयोगटातील बालकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 41 अतिकुपोषित आणि 604 कुपोषित बालकं आढळली आहेत. या बालकांना पुन्हा आरोग्य बनवण्याकरता महानगरपालिकेने पोषण पुनर्वसन केंद्र डफरीन चौक इथं 0 ते 5 वयोगटातील बालकांना दाखल केलं आहे. दरम्यान पोषण पुनर्वसन केंद्रामध्ये 14 बालकं दाखल झाली असून त्यांच्या आरोग्याची काळजी करण्यासाठी सर्व सोयींयुक्त असे स्टाफ व पोषक आहार, मुलांसाठी खेळणी, टीव्ही इत्यादींची सोय करण्यात आली आहे. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने तसंच प्रजनन व बाल आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिरशेट्टी आणि त्यांचे सहकारी यांनी याकरता विशेष परिश्रम घेतले. यावेळी बालरोग तज्ज्ञ doctor Kore, doctor Chaphalkar, doctor Walwekar, doctor Atish Borade तसंच शहरामधील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे वैद्यकीय अधिकारी, अंगणवाडी सेविका, नागरी आरोग्य केंद्राकडील वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ तसंच आशाताई उपस्थित होते.